नमस्कार, मी शामराव मोकाशी आणि आत्ता आपण उभे आहोत विरार पूर्वेला आहोत आणि पालघर जिल्ह्यातील सर्व रिक्षा टॅक्सी चालकांनी हा व्हिडिओ ऐका आणि प्रत्येकाला शेअर करा की आता रिक्षाची परमिट ही लवकरच बंद होणार आहेत, काळ्या पिवळ्या रिक्षाची परमिट. तर ज्यांना कुणाला रिक्षाची परमिट काढायची आहेत त्यांनी तात्काळ RTOला जावा, लायसन बिल्ले काढा आणि ऑनलाईन अर्ज करा, पोलीस रिपोर्ट घ्या आणि RTOला जाऊन रिक्षाचं परमिट काढा. जर आता ही काळ्या पिवळ्या रिक्षाची परमिट बंद झाली तर पुन्हा लवकर मिळणं हे मुश्किल आहे. आता रिक्षांची ही मोठी संख्या वाढलेली आहे. आता व्यवसायही पुरा ठप्प झालेला आहे आणि कुठं काम नाही, धंदा नाही, नोकरी नाही. तर ज्यांना कुणाला, ज्या रिक्षावाल्यांना, पालघर जिल्ह्यातील रिक्षावाल्यांना रिक्षाची टॅक्सीची परमिट काढायची आहे त्यांनी तात्काळ जाऊन रिक्षाची परमिट ही काढा आणि आपला स्वयंरोजगार हा प्रत्येकानं करा आणि मीटरनंच व्यवसाय करा. आणि ज्यांना कोणाला गरज आहे त्यांनी लवकर RTOला जावा, रिक्षाचं परमिट काढा, ऑनलाईन करा. तुम्ही लायसन बी काढू शकता, बिल्ला बी काढू शकता, 15 वर्षाचा दाखला, पोलीस रिपोर्ट ऑनलाईन करायची 500 रुपये फी असते आणि तात्काळ RTOला जाऊन रिक्षाचं परमिट काढा. आणि बंद झाल्यावर मात्र पुन्हा म्हणशीला मी काढणार होतो, पोलीस रिपोर्ट नव्हता, लायसन नव्हता, बिल्ला नव्हता. आता तुम्हाला समजल्यानंतर काम करणं ही तुमची जबाबदारी आहे. तर ज्यांना गरज आहे त्यांनी तात्काळ रिक्षाची परमिट RTOला जाऊन काढा. पालघर जिल्ह्यातील सर्व रिक्षावाल्यांनी हा व्हिडिओ एकमेकाला शेअर करा आणि much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ हे पाहत राहा की जेणेकरून तुम्हाला माहिती मिळेल. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.